नमस्कार मंडळी, कथा समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Father's Love भाग 13. परीक्षा देऊन जेव्हा रती बाहेर येते तेव्हा तिला जान्हवी भेटते. जेव्हा जान्हवी रतीला पाहते तेव्हा ती रतीला तिच्या परीक्षेबद्दल विचारते आणि रती हसते आणि म्हणते की चांगला होता. तिथल्या लोकांच्या नजरेतून सुटण्यासाठी रती जान्हवीला घेऊन तिथून निघणार असते. तेवढ्यात मागून कुणीतरी येऊन बोलते, हॅलो मिस रती मिश्रा, कशी आहेस? कशी झाली तुझी परीक्षा? चांगली गेली असेल तर प्लीज पुढे जरा माझ्याकडे पण लक्ष असू द्या. रतीला कळत नव्हते की तो तिची खुशामत का करतोय. तिला वाटले की हे फक्त अर्णवमुळेच आहे. आता अर्णवची ओळख जाणून घेण्यासाठी ती आणखीनच उत्साहित झाली होती. म्हणून ती म्हणाली की मी माझ्या निकालाची वाट पाहते. पण मग तो माणूस त्याच्याकडचा एक लिफाफा काढतो आणि रतीच्या हातात देतो आणि म्हणतो, आता प्रतीक्षा संपली, तुझी प्रतीक्षा संपली आहे, तर हे तुमचे अपॉइंटमेंट लेटर आहे, तुम्ही उद्यापासून जॉईन होऊ शकता. मग जान्हवी रतीला मिठी मारते आणि म्हणते की मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे. नंतर दोघीही तिथून निघून जातात. जान्हवीची बडबड चालूच असते. या सगळ्या बडबडीत तिच्या तोंडून एक गोष्ट बाहेर पडते जी तिला खूप दिवसांपासून विचारायची होती. तुला विवानच्या वडिलांबद्दल काही कळलं का? जान्हवीचे बोलणे ऐकून रती आधी गप्प राहते, पण नंतर ती तिच्या कानात काहीतरी कुजबुजते, जे ऐकून जान्हवीचे तोंड उघडते आणि मग ती जोरात ओरडते आणि म्हणते, काय? तिची किंकाळी ऐकून आजूबाजूच्या सर्व लोकांचे लक्ष त्यांच्याकडे जाते. त्यामुळे जान्हवी पटकन रतीचा हात पकडते आणि तिला ओढू लागते आणि हळूच तिला विचारते की हे खरं आहे का, विवानचे वडील अध्यक्ष सर आहेत? तू मला आधी का नाही सांगितले? पण मला एक गोष्ट समजत नाही की अध्यक्ष सरांनी आपल्या मुलाला जन्म देण्यासाठी तुला का निवडले? रती ही जान्हवीची बोलणे लक्षपूर्वक ऐकत होती, पण ती काहीच बोलत नव्हती. तेवढ्यात तिच्या कानात जान्हवीचा आवाज आला, जी म्हणत होती की तू त्याच्याशी 5 वर्षांपूर्वीबद्दल बोललीस? तू त्याच्यापर्यंत कशी पोहोचलीस? आणि तू गरोदर कशी राहिलीस? आणि त्याने तुला 5 वर्षे एकटीलाच का ठेवले? बघ रती, प्रकरण वाटतं तितकं साधं नाही. त्या रात्रीचं सत्य काय ते तुला विचारायला हवं. रतीलाही जान्हवीला काय म्हणते ते समजत होतं, पण तिला आत्ताच याबद्दल बोलायचे नव्हते, कारण आता माहिरा ठाकूर देवराजच्या आयुष्यात आली होती आणि तिला हे नको होते की तिच्यामुळे कोणतीही अडचण यावी. म्हणूनच ती गप्प बसली. पण तिने अजून जान्हवीला सांगितले नव्हते की देवराज माहिराशी लग्न करणार आहे. पलीकडे संध्याकाळ झाली होती, पण देवराज अजूनही त्याचे काम करत होता. देवराजच्या केबिनमध्ये डॉक्टर महेश देवराजच्या केबिनमध्ये येतो आणि पाहतो की देवराज अजूनही त्याचे काम करत आहे, पण त्याच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. महेश हसत हसत त्याच्याकडे पाहतो आणि म्हणतो की मिस मिश्रा तुमची चांगली काळजी घेत आहे असे वाटते. डॉक्टर महेशचे म्हणणे ऐकताच देवराज त्याच्याकडे पाहतो आणि त्याच्या भुवया वर करून म्हणतो, तिचा याच्याशी काय संबंध आहे?
पण नंतर रतीची ब्लाइंड डेट त्याच्या मनात येते, त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव जरा जास्तच कडक होतात. तो महेशकडे पाहतो आणि म्हणतो, तू जे काम करायला आला आहेस ते कर आणि इथून निघून जा. देवराजचे बोलणे ऐकून महेश घाबरला आणि म्हणाला की ठीक आहे, इतका नाराज होऊ नकोस, ती चांगली मुलगी आहे आणि मी ऐकले आहे की तू लवकरच माहिरा ठाकूरशी लग्न करणार आहेस. तेव्हा देवराज पुन्हा एकदा त्याच्याकडे रोखून पाहतो आणि म्हणतो, याचा तुमच्याशी काय संबंध? मी कुणाशी लग्न करतोय आणि कुणाशी नाही? देवराजचे ऐकून महेश म्हणतो, त्याचा माझ्याशी काही संबंध का नाही? त्याचा माझ्याशी संबंध आहे कारण तू माझा मित्र आहेस आणि माझा पेशंट देखील आहेस. मी तुला आत्ताच सांगतोय की ती मुलगी मला अजिबात आवडत नाही, कारण एक, मला असे वाटते की तिची खूप अफेअर आहेत, वरती ती तुझ्यावर प्रेम करत नाही, तिला फक्त तुझी संपत्ती, तुझा हुद्दा, तुझ्या शक्तीमुळे तुझ्याशी लग्न करायचं आहे. देवराज त्याचा ऐकतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटतं आणि तो म्हणतो की मी कधी म्हणालो की मी तिच्याशी लग्न करणार आहे? हा फक्त एक खेळ आहे ज्याचे नियंत्रण माझ्या हातात आहे. त्या दोन बाप मुलीच्या जोडीला वाटतं की खेळ फक्त त्यांनाच खेळता येतो, पण त्यांना माहीत नाही की ते कुणाशी खेळ खेळत आहेत. लवकरच संपूर्ण जगाला या गेमचे सत्य दिसेल. महेश त्याची गोष्ट ऐकून पूर्णपणे हादरून जातो आणि म्हणतो की तू हे सर्व जाणून बुजून करत आहेस म्हणजे काय? 7 दिवसांनी आठवड्याचा शेवटचा दिवस. अर्णवने रतीला सकाळी 6 वाजता फोन केला आणि तिला स्टेडियमवर येण्यास सांगितले. अर्णवचे बोलणे ऐकून रती म्हणाली, ठीक आहे, मी येते. आणि ती पटकन तयार होऊन किचनमध्ये गेली. देवराज आणि विवान दोघे खाली डायनिंग हॉलमध्ये आले आणि आपापल्या खुर्चीवर बसले होते. देवराजने विवानकडे एक नजर टाकली आणि विचारले, तुझी आई कुठे आहे? बटलरचे बोलणे ऐकून विवानने देवराजकडे पाहिले आणि म्हणाला, अंकल, बटलरने मला सांगितलं की एंजल किचनमध्ये आहे. विवानचे बोलणे ऐकून देवराज आश्चर्यचकित होतो आणि मग म्हणतो, किचनमध्ये? त्यानंतर त्याने बटलरकडे तोंड करून विचारले, ती एवढ्या पहाटे किचनमध्ये काय करते आहे? त्याचे बोलणे ऐकून बटलर मान झुकवून देवराजला म्हणतो, मिस मिश्रांनी सांगितले की ती आज कुणाला तरी भेटणार आहे आणि त्याचे आभार मानायचे आहे, ज्यासाठी ती स्वतःच्या हाताने अन्न शिजवत आहे, म्हणून ती आधीच तयारी करत आहे. ती सकाळी लवकर उठली होती तेव्हापासून ती स्वयंपाकघरातच आहे. देवराजच्या या कृतीमुळे विवानला असे वाटले की तो त्याची खुशामत करतोय. हे समजून तो खूप खुश झाला. पण नंतर त्याने देवराजला चिडवण्यासाठी हे बोलले, अहो माझ्या आदरणीय बाबा, एंजल तुमच्यासाठी स्वयंपाक करत नाही म्हणून तुम्हाला एवढा आनंद होऊ नये. तोच देवराज विवानच्या ऐकून विवानकडे रोखून पाहतो आणि म्हणतो, ती माझ्यासाठी स्वयंपाक करत नसेल तर ती कुणासाठी स्वयंपाक करत आहे? देवराज खूप आनंदी दिसत होता, कारण आज रती आपले आभार मानण्यासाठी जेवण बनवत आहे असे त्याला वाटत होते. तर दोघे वडील आणि मुलगा बोलत होते. तेवढ्यात रती पटकन किचनमधून तिच्या छोट्या हातात एक मोठी पिशवी घेऊन बाहेर येते. विवान रतीकडे बघतो आणि म्हणतो, एंजल ये नाश्ता कर. यावेळी विवानचं डोकं झुकलं होतं आणि तो दूध पीत रतीला म्हणत होता.
रती विवानचे बोलणे ऐकून थांबते आणि मग त्याच्या कपाळाची किस घेते आणि म्हणते, नको बाळा, खूप उशीर झाला आहे. मी त्याला लवकर येण्यास सांगितले होते, म्हणून मी फक्त त्याच्याबरोबरच जेवण करेन. त्यानंतर ती त्याच्या केसांना हात लावते आणि बाय म्हणत तिथून निघून जाते. जाण्यापूर्वी तिने देवराजकडे एकदाही पाहिले नाही, त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केले. विवानने निघताना रतीच्या पाठीकडे पाहिले आणि म्हणाला, आ, माझी परी आज तिच्या ब्लाइंड डेटसोबत असायला हवी होती, म्हणूनच ती इतक्या लवकर निघून गेली. बघा आदरणीय बाबा, आज एंजलने इतका सुंदर ड्रेस घातला आहे. देवराज त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाला, मला आठवण करून देण्याची गरज नाही, मला सर्व माहीत आहे. आणि हो, हे काय तू पुन्हा पुन्हा पूज्य पापाजी पूज्य पापाजी म्हणत आहेस? तू मला पापा, बाबा किंवा डॅड म्हणू शकत नाही का? देवराजचे लक्ष रतीच्या ड्रेसकडे जाते. आज थंडी होती, पण तेव्हाही रतीने काळ्या गुडघ्यापर्यंतचा स्कर्ट घातला होता. तो रतीला कोसत मनात म्हणाला की या मूर्ख मुलीला थंडी लागण्याची भीती वाटत नाही का? त्यानंतर त्याच्या डोक्यात एक गोष्ट आली. त्याने आपली मान फिरवून बटलरकडे पाहिलं आणि म्हणाला, जा, जाऊन आदित्यला कॉल करून सांग की आत्ताच्या आत्ता इथे ये. बटलरही सर म्हणत पटकन तिकडे जातो. काही वेळाने आदित्य आल्यावर देवराजने त्याला विचारले, आज माझे शेड्यूल काय आहे? सर, ही फक्त तुमच्यासाठी केलेली व्यवस्था आहे. मुळात तुम्ही श्री शेखरसोबत गोल्फ स्टेडियममध्ये खेळू शकता, पण तुमचे शरीर यासाठी योग्य नाही, म्हणून माझ्या मते तू तिकडे जाऊ नकोस. त्यानंतर त्याने देवराजच्या छातीकडे एक कटाक्ष टाकला आणि मग त्याला देवराजचा आवाज ऐकू आला, जो म्हणत होता की रद्द करायची गरज नाही, त्यांना सांग की मी येत आहे. देवराजचे बोलणे ऐकून आदित्य क्षणभर चकित होतो, पण नंतर देवराजला म्हणतो, पण तुझी दुखापत अजून बरी झाली नाही. देवराज आदित्यचे म्हणणे ऐकतो आणि म्हणतो की मी एकदम बरा आहे. सिक्युरिटीला तयार राहायला सांग, आम्ही तिकडे जात आहोत. तेच रती गोमेज गोल्फ स्टेडियमवर पोहोचली होती आणि तिचे नाव ऐकून ती त्या दिशेने पाहू लागली जिथून तिला आवाज आला. तो माणूस तिचे नाव घेत होता. ती त्याच्याजवळ गेल्यावर त्या माणसाने तिला सोबत यायला सांगितले आणि रतीही त्याच्या मागे गेली. तिने हातात धरलेली अन्नाची पिशवी कुणाच्या तरी हातात दिली आणि ती पुढे गेली. तेवढ्यात एक माणूस तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, मिस, इकडे या, अर्णव सर आधीच पलीकडे तुमची वाट पाहत आहेत. रती त्या बॉडीगार्डसोबत जाते. आता तिला पूर्ण खात्री झाली होती की तिच्या आजीला सत्य माहीत नाही. अर्णव काही सामान्य व्यक्ती नाही आणि तो शिक्षकही नाही आणि तो घटस्फोटीही नाही. मला फक्त तो कोण आहे हे शोधायचे आहे. रती रेस्टॉरंटच्या आत जाताच तिचे लक्ष अर्णवकडे गेले, ज्याने काळा स्वेटर आणि पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेली होती, ज्यामध्ये तो खूपच देखणा आणि आकर्षक दिसत होता. आजूबाजूच्या सर्वांचे लक्ष त्याच्याकडे होते. तो मधल्या टेबलवर बसला होता आणि सगळ्यांपेक्षा वेगळा दिसत होता. रती त्याच्यापर्यंत पोहोचताच एक वेटर पटकन येतो आणि तिच्यासाठी खुर्ची ओढतो. तेव्हा रती बसून अर्णवला म्हणते की मी तुला खूप दिवसांपासून पाहिले नाही, तू कसा आहेस? अर्णव पण हसतच रतीकडे पाहतो आणि म्हणतो, हो, मी पण तुला खूप दिवसांपासून पाहिले नाही, पण तू मागच्या वेळेपेक्षा जास्त सुंदर आणि हॉट दिसत आहेस.
अर्णवचे बोलणे ऐकून रती हसली आणि त्याला चिडवत विचारलं, तू सकाळी काय खाल्ले आहेस? तू खूप गोड बोलतो आहेस. रतीचे बोलणे ऐकून अर्णव हसतो आणि म्हणतो, सकाळी एका सुंदर, हॉट आणि सेक्सी मुलीचा आवाज माझ्या कानावर पोहोचताच माझे मन प्रसन्न झाले. मला असे वाटते की मी सकाळी मध खाल्ला आहे. अर्णवचे फ्लर्ट करणे पाहून रती लाजली आणि त्याच्या हातावर चापट मारून म्हणाली, तू माझ्याशी फ्लर्ट करण्याची हिंमत करत आहेस का? रती आणि अर्णव एकमेकांसमोर बसले होते. पुन्हा एकदा अर्णव रतीसोबत फ्लर्ट करत होता, तर रती त्याच्याकडे टक लावून बघते आणि विचारते, तू काय करतोस? तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी फ्लर्ट करायची? अर्णवही हसत म्हणाला, मी कुठे तुला प्रेम करायला सांगत आहे? मी फक्त फ्लर्ट करत आहे. आणि तो हसत हसत म्हणतो, एवढी सुंदर मुलगी माझ्यासमोर बसलेली असताना मी फ्लर्ट कसे करू शकत नाही? यासह त्याने वेटरला बोलवले आणि जेवणाची ऑर्डर दिली. काही वेळातच दोघांनाही अतिशय चविष्ट जेवण देण्यात आले आणि जेवताना दोघेही बोलू लागले. रती जेवण करून तिचे तोंड पुसणार इतक्यात अर्णव तिच्या ताटात आणखी अन्न ठेवतो आणि म्हणतो, अरे काय करतेस? एवढंच जेवली आहेस? स्वतःकडे बघ किती बारीक आहेस. म्हणूनच तू जास्त जेवण करत जा. याबरोबर तो तिच्या ताटात अजून जेवण ठेवतो. रती त्याला नकार देत राहते, पण अर्णव तिचं ऐकत नाही. दोघीही छान बोलतात. तेव्हा अचानक रतीने अर्णवला विचारलं, तुझी ओळख काय? यामुळे अर्णवचे हात थांबले आणि तो म्हणतो, आधी जेवण संपव मग सांगेन. रतीही काही क्षण काही बोलत नाही. दोघांनी जेवण केल्यावर अर्णव त्याचा फोन काढतो आणि भावाचा फोटो काढून रतीला देतो. रती जेव्हा फोनवरचे चित्र पाहते तेव्हा तिला धक्का बसतो, कारण त्या फोटोत दोन मुले होती. एक अर्णव होता आणि दुसरा तिच्या ओळखीचा वाटत होता. पण जेव्हा तिला आठवते की तो उपाध्यक्ष वीर रंधावा आहे तेव्हा तिला धक्का बसतो. ती अर्णवला विचारते, तू खरंच त्यांचा भाऊ आहेस का? अर्णव हो म्हणतो, तर रती तिचे गाल फुगवून म्हणते, मी तोच विचार करत होते की हे सर्व लोक मला इतका आदर का देतात? आता मला समजले आहे की सर्व लोक माझ्याकडे सारखे का पाहत आहेत आणि तिथला सिनियरही माझी खुशामत करत आहे. अर्णव रतीची प्रतिक्रिया पाहतो तेव्हा तो हसतो आणि तिला विचारतो, तुला आता खात्री आहे का की मी शिक्षक नाही, माझे लग्नही झाले नाही आणि घटस्फोटही झाला नाही? अर्णवचे बोलणे ऐकून रती डोके हलवते आणि म्हणते की ही माझी ब्लाइंड डेट नाहीये, मी तुला माझा मित्र मानायला सुरुवात केली आहे. जर तुला काही प्रॉब्लेम नसेल तर आपण चांगले मित्र राहू शकतो. रतीचे ऐकून अर्णव खुश होतो आणि म्हणतो की आजपासून आपण दोघे बेस्ट फ्रेंड आहोत. रती आणि अर्णव एकमेकांशी बोलत होते तेव्हा त्यांच्या कानात कुणाच्या तरी पावलांचा आवाज येतो. त्यामुळे दोघांचे लक्ष त्या व्यक्तीकडे जाते. तेव्हा रती त्या व्यक्तीला पाहते आणि अर्णवला विचारते, हा तुझा गार्ड आहे का? अर्णवने होकारार्थी मान हलवली. मग अंगरक्षक पटकन अर्णवकडे येतो आणि त्याच्या कानात काहीतरी कुजबुजतो, त्यामुळे तो मान हलवतो. रतीने अर्णवला विचारले, काय झाले? तर अर्णव म्हणतो, आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. बातमी मिळाली की आज राष्ट्रपती इथे येत आहेत. त्यानंतर तो आपल्या खुर्चीवरून उभा राहतो. रतीचा हात धरून तिला तिच्या जागेवर उभा करतो आणि तिला सांगतो, चल आपण आपला गेम खेळूया. दोघेही गोल्फ खेळायला जाताच बघितले की सुरक्षा व्यवस्था खूपच कडक होती. पण दोघांनीही त्याकडे फारसे लक्ष दिले नाही. दोघांच्याही चेहऱ्यावर हसू होते. रतीला ही गेम खेळता येत नव्हती, त्यामुळे अर्णव तिची मजा घेत होता आणि हसत होता. रतीला अर्णवचा खूप जास्त राग येत होता. तिला आता फक्त अर्णवचे डोके फोडायचे होते. ती अर्णवला स्वतःवर हसताना पाहून खूप चिडते आणि म्हणते की तू माझ्यावर हसत आहेस, हसून घे, मी हा गेमच खेळणार नाही. तिचे बोलणे ऐकून अर्णव जोरात हसायला लागतो आणि म्हणतो, तुला राग का येतोय, मला शिकवू दे. तेवढ्यात दोघांनाही अनेक वाहनांचा आवाज ऐकू येतो, त्यामुळे त्यांचे लक्ष त्याच्याकडे जाते. अर्णव रतीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, इकडे राष्ट्रपती आले आहेत बघ. तेच काळे कपडे घातलेल्या अनेक गार्डच्या गाड्या तिथे येतात. ते गार्ड्स गाडीतून उतरतात आणि मग आदित्य आणि मागे देवराज गाडीतून उतरतात. पण ते तिथून निघणार होते तेवढ्यात आदित्यची नजर दुरूनच रतीवर पडते आणि तो विचारतो, ती मिस मिश्रा आहे का? देवराजने आदित्यचे ऐकताच त्याचे लक्ष तिकडे जाते. रती इथेच होती. देवराज जेव्हा रतीला अर्णवसोबत पाहतो तेव्हा त्याचे डोळे लहान होतात आणि डोळे थंड होतात. त्याच्या सभोवतालचे वातावरण अतिशय भयानक आणि धोकादायक बनते. देवराजने बघितले की दोघांनी कसे एकमेकांचे हात पकडले होते आणि अर्णवचा एक हात रतीच्या खांद्यावर होता आणि रतीनेही तिच्या खांद्यावरून त्याचा हात काढला नाही. तर दोघांनाही एकमेकांच्या हातावर हात ठेवून एकमेकांचे हात हवेत फिरवत होते. दोघांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू होतं, जणू दोघेही एकमेकांसोबतचा वेळ घालवण्याचा आनंद घेत आहेत. हे सर्व बघून देवराजला आतून खूप राग येत होता. जरी त्याला माहीत नव्हते की हा मत्सर आहे की मग राग, पण त्याला रतीने इतर कुणासोबत असणे सहन होत नव्हते. तो पटकन त्या दोघांकडून लक्ष वळवतो आणि आदित्यबरोबर आज ज्याच्याशी त्याची भेट होती त्याच्याकडे जातो. त्याचवेळी देवराज स्टेडियममध्ये येईल अशी अपेक्षा रतीला नव्हती. जरी त्यांच्यात खूप अंतर होते पण तरी रतीला त्याच्या नजरेची तीव्रता जाणवली. यावेळी रतीचे हृदय जोरात धडधडत होते. यावेळी अर्णव रतीच्या मागे होता. अर्णवने रतीचा हात धरला होता आणि रतीची पाठ अर्णवच्या छातीला चिकटली होती. दोघांनाही काहीही वाटत नव्हते, कारण दोघांचंही आपला खेळ खेळण्यावर आणि शिकवण्यावर भर होता. देवराजबद्दल तिच्या मनात काय भावना निर्माण होत आहेत हे रतीला चांगलेच ठाऊक होते. पण तिने स्वतःवर पूर्ण नियंत्रण ठेवलं होतं. पण नंतर तिला बायको आपल्या नवऱ्याची पाठीमागून फसवणूक करत असल्यासारखं अपराधी वाटत होतं. देवराजच्या थंड नजरेकडे रतीची नजर पडली तेव्हा ती क्षणभर गोठली आणि तिला एक विचित्र भीती वाटू लागली. तिचे हृदय ढोल वाजवल्यासारखे वेगाने धडधडत होते. रतीला अर्णवपासून दूर जाऊन तिचा हात सोडवायचा होता, पण ते शक्य झाले नाही. म्हणून ती अर्णवला म्हणते की चल दुसरे काहीतरी खेळू, हा गेम खेळणे थांबव. अर्णव रतीचे ऐकतो तेव्हा त्याचे डोळे लहान होतात आणि तो रतीच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहू लागला आणि म्हणतो, काय झालंय? ते इथे आल्यापासून तू का घाबरत आहेस? तो नाराज दिसत होता. अर्णवचे बोलणे ऐकून रती आधी उठली, पण नंतर तिच्या जड श्वासावर नियंत्रण ठेवत ती अर्णवला म्हणाली, तुला असं का वाटतंय? मी आजपर्यंत कधीच राष्ट्रपतींना भेटले नाही. त्या शेवटच्या पार्टीत मी त्यांना फक्त एकदाच दुरून पाहिलं होतं.
रतीचे बोलणे ऐकून अर्णव तिच्याकडे टक लावून पाहतो, जणू त्याचा रतीवर विश्वासच बसत नाही. रती अर्णवला पाहून बळच हसते आणि म्हणते, बघ मी त्याला पाहते, तो एका जाडजूड माणसाजवळ उभा आहे. आणि मग आपली बत्तीशी दाखवते, जसे ती अर्णवला तिच्या बोलण्यावर विश्वास दाखवत आहे. तेच अर्णवला रतीच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. त्याने रतीला विचारले, तू मला मूर्ख बनवत आहेस का? पण तेवढ्यात रतीची नजर सॅमवर पडते, म्हणून तिच्या मनात एक कल्पना येते आणि ती सॅमकडे बघू लागते. ती सॅमकडे बघत असते. जेव्हा अर्णव रतीच्या नजरेचा पाठलाग करतो तेव्हा त्याला रती सॅमकडे असे बघत आहे ते दिसते. म्हणून तो रतीला विचारतो की तू त्याच्याकडे असे का पाहतेस? त्यामुळे रती कोणत्याही भावनेशिवाय अर्णवला सांगते की तो माझे पहिले प्रेम आहे. जरी आम्ही वेगळे होऊन 5 वर्ष झाली आहेत आणि तो आता माझ्या सावत्र बहिणीशी लग्न करणार आहे आणि आता तो माझा मेहुणा बनेल. रतीचे म्हणणे ऐकून अर्णव तिच्याकडे सहानुभूतीपूर्व नजरेने पाहू लागतो आणि मग तिला सांगतो की ती खूपच दयनीय आहे. आणि त्यानंतर तो अचानक जोरात हसू लागतो. रती त्याच्याकडे रोखून पाहते तेव्हा तो शांत होतो आणि रतीला म्हणतो, चल त्याची परीक्षा घेऊ आणि आता तो तुझ्यावर प्रेम करतो का ते पाहू. असे म्हणून त्याने रतीला पकडून तिला त्याच्याजवळ घेतले. तो तिच्या खांद्यावर हात ठेवून तिच्या कानात काहीतरी कुजबुजत होता. त्यामुळे रतीच्या चेहऱ्यावर हसू येते. पण सॅमचे डोळे खूप वेळापासून रती आणि अर्णवकडेच बघत होते. त्यांना भेटून खूप दिवस उलटले नव्हते. पण मग रतीला सॅमच्या डोळ्यात पश्चाताप दिसत होता. पण आता काहीच करता येत नव्हते. पण तेवढ्यात रतीला कुणाचे तरी डोळे तिच्यावर रोखलेले जाणवतात. मग ती मान वळवून पाहते तर तिचे डोळे थेट देवराजच्या डोळ्यांशी भिडतात. त्यामुळे रती आतून थरथर कापते. तिने पटकन त्याच्यापासून नजर फिरवली, पण तरीही थरथरत होती. तिचे हृदय जोरात धडधडत होते. मग तिला अर्णवचे शब्द ऐकू आले, जो तिला म्हणाला, तुला तुझ्या जुन्या प्रियकराची परीक्षा घ्यायची आहे का? पण रती त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि पटकन त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करते. पण ती तसे करू शकत नाही, कारण अर्णवने तिची कंबर पकडली होती आणि तिच्या कमरेवर आपली पकड घट्ट केली होती. अर्णवची ही कृती पाहून रतीला धक्का बसला. रतीचा चेहरा यावेळी रागाने आणि लाजेने लाल झाला होता. तोच देवराज अर्णवच्या हाताकडे बघत होता, ज्याने त्याने रतीची कंबर पकडली होती. रती अर्णवला तिच्यापासून दुरावत विचारते, तू काय करतोयस? मला सोड. अर्णव तिचं ऐकून घेतो आणि म्हणतो की मी का जाऊ? म्हणून रती त्याला दाखवते आणि मग संकोच तिने म्हणते की तिला वॉशरूमला जायचे आहे. रतीचे ऐकून अर्णव तिला सोडतो आणि रती वॉशरूमकडे जाताना सॅम तिच्या मागे मागे जातो आणि देवराजही त्याच्या मागे जातो. रती वॉशरूमला जाते तेव्हा सॅम येतो आणि वॉशरूम समोर उभा राहतो आणि रतीची वाट पाहू लागतो. तितक्यात रती जेव्हा वॉशरूममधून बाहेर येते तेव्हा तिला सॅम विरुद्ध भिंतीला टेकून उभा असलेला दिसतो. तो एक पाऊल पुढे टाकतो, पण रती त्याच्याकडे दुर्लक्ष करून तिथून निघून जात असताना सॅम तिचा हात पकडून तिला आपल्याकडे खेचतो. त्यामुळे रती सरळ जाते आणि त्याच्या छातीला धडकते. रतीला क्षणभर धक्का बसतो, पण पुढच्या क्षणात रती त्याला स्वतःपासून दूर ढकलते आणि म्हणते, सॅम काय मूर्खपणा आहे. सॅम रतीचा हात धरतो आणि म्हणतो, मला माफ कर, प्लीज माझ्याकडे परत ये. मी तुझ्या मुलाला माझे नाव द्यायलाही तयार आहे.
रती नुसतीच सॅमकडे आश्चर्याने बघत होती. ती सॅमला ढकलते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली हे सर्व सांगायची? तुला माहीत आहे की माझे आणि तुझे नाते 5 वर्षांपूर्वीच संपले होते. त्यांचे बोलणे ऐकून कुणीतरी संतापले आहे हे दोघांनाही कळले नाही. आणि सॅम जेव्हा विवानला वडिलांचे नाव देण्याचे बोलतो तेव्हा त्याला इतका राग येतो की तो सॅमला जगातून गायब करेल. सॅम रतीचे ऐकतो आणि म्हणतो, प्लीज रती, मला माफ कर. मी तुला भरपूर आनंद देईन ज्याच्या तू पात्र आहेस. मी तुला कधीही सोडणार नाही. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. रती प्लीज मला माफ कर. यासह तो रतीला मिठी मारणारच होता तेव्हा दोघांनाही देवराजचा संतप्त आवाज ऐकू येतो, जो म्हणत होता, काय चालले आहे तिथे? त्याचा आवाज ऐकून दोघेही चक्रावले. त्याचा आवाज ऐकून रती गोठून गेली. तिच्या मनात प्रश्न पडतो की तो इथे काय करायला आला आहे? मग देवराज सॅमला म्हणतो की हे सगळं तुला शोभतं का की तू लेडीज वॉशरूमच्या बाहेर उभं राहून एका बाईला त्रास देतोस, तिला छेडतोयस? सॅम देवराजचं म्हणणं ऐकताच डोके खाली करून सांगतो, माफ करा सर, भविष्यात असे होणार नाही. देवराज त्याला सांगतो की ठीक आहे, आता इथून जा. सॅमलाही देवराजशी उलझायचं नव्हतं म्हणून तो पटकन तिथून निघून जातो. आता तिथे फक्त देवराज आणि रती उरले होते. देवराज रतीकडे टक लावून तिचे हात आणि खांदे बघत होता. तिच्या कमरेकडे पाहत होता जिथे सॅम आणि अर्णवने तिला स्पर्श केला होता. मग त्याने तिचे मनगट पकडले आणि तिला जेंट्स वॉशरूमच्या खोलीत घेऊन जातो. आणि रती त्याला स्वतःला घेऊन जाताना पाहते तर विचारते, तू काय करत आहेस? मला सोड. पण देवराजने तिचे ऐकले नाही आणि तिला वॉशरूममध्ये ओढले. तिला भिंतीवर ढकलले आणि दरवाजा लॉक केला. देवराजने रतीचे दोन्ही खांदे घट्ट पकडून ठेवले होते आणि म्हणतो, माझ्या नकारानंतर तू का आलीस? मी तुला नकार दिला होता ना की तू त्याला भेटायला जाणार नाहीस. तू फक्त त्याला भेटली नाही तर तू त्याला स्वतःला स्पर्शही करू दिलास. तुझी हिंमत कशी झाली त्याला तुझ्या जवळ येऊ देण्याची? आणि तुझे ते पहिले प्रेम काय करायला आला होता तो? रतीचे खांदे आता दुखायला लागले होते. तिने देवराजला स्वतःपासून दूर ढकलण्याचा प्रयत्न पण केला, पण ती त्याला स्वतःपासून दूर करू शकली नाही. एका झटक्यात देवराजने रतीला आपल्या हातात उचलले. त्यामुळे पडण्याच्या भीतीने रती किंचाळली आणि तिने देवराजच्या गळ्यात हात घातला. ती घाबरतच देवराजला विचारते, मला कुठे घेऊन चालला आहेस? पण देवराज तिचं ऐकत नाही आणि तिला नेऊन बेसिनजवळ बसवतो आणि तिचे पाय वेगळे करतो आणि स्वतः तिच्या दोन पायांमध्ये उभा राहतो. तो आपला एक हात तिच्या मानेमागे ठेवतो आणि वेळही न घालवता तो आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवतो आणि तिच्या ओठांचे किस घेऊ लागतो. देवराजच्या या अचानक करण्याने रतीला धक्का बसतो आणि ती देवराजला स्वतःपासून दूर करण्याचा प्रयत्न करते. पण देवराज क्षणभरही तिच्यापासून दूर जात नाही आणि एका हाताने तिच्या शर्टची बटणे उघडू लागतो, जे रतीच्या लक्षात येत नाही. तो 3 बटणे उघडतो तेव्हा रतीने देवराजला जोरात धक्का दिला आणि त्याला विचारते, तू हे सर्व का करतोस? देवराज तिला काहीच बोलत नाही आणि वेळ न घालवता तिचा शर्ट तिच्या खांद्यावरून काढतो.
त्यामुळे रतीला धक्का बसतो आणि ती तिचा शर्ट नीट करायला लागते, पण तिला ते जमत नाही, कारण देवराजने एका हाताने तिचे दोन्ही हात पकडले होते आणि पाण्याचा नळ चालू करून तो एका हातात पाणी घेऊन तिच्या खांद्यावर ओततो आणि तिच्या खांद्यावर घासून स्वच्छ करू लागतो. जणू त्याला अर्णवचा स्पर्श तिच्या शरीरापासून वेगळा करायचा आहे. देवराजच्या या कृतीने रतीचे डोळे ओले होतात. ती मनात म्हणते की जर मला हे मिशन मिळाले नसते तर देवराज देशमुख, मी तुला माझ्यासोबत हे सर्व करूच दिले नसते. देवराज तिचा शर्ट तिच्या कमरेच्या वर उचलतो आणि मग तिची गोरी आणि सडपातळ कंबर पाण्याने पूर्णपणे स्वच्छ करू लागतो आणि नंतर तो त्याचे ओठ तिच्या कमरेवर ठेवतो आणि तिच्या कमरेला किस करू लागतो. त्यामुळे रती चुळबुळ सुरू करते आणि देवराजला स्वतःपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते, पण देवराज तिच्यापासून एक क्षणही दूर राहत नाही. आणि मग रतीला देवराजचा आवाज ऐकू येतो की तो माहिराशी लग्न करणार नाही. देवराजचे बोलणे ऐकून रती क्षणभर गोठली. ती त्याला काहीच बोलत नाही आणि त्याला स्वतःपासून दुरावू लागते. पण मग देवराज त्याची ओठ तिच्या कमरेवर ठेवतो आणि तिची किस घेतो आणि म्हणतो की मी खरं बोलतोय, मी माहिराशी कधीच लग्न करणार नाही, पण त्यामागचे कारण मी सांगू शकत नाही. माझ्यावर विश्वास ठेव रती, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तुला माझ्यापासून कधीही दूर जाऊ देणार नाही. पण आता मी तुझी ओळख जगाला देऊ शकत नाही, कारण तुला माहीत आहे किती किती लोक माझे शत्रू झाले आहेत. पण रतीच्या कानात देवराजचे बोललेले चार शब्द गुंजत होते की मी तुझ्यावर प्रेम करतो. रतीला असे वाटले की ती स्वप्न पाहत आहे. तिला हे स्वप्न तिच्या मनापासून जगायचे होते, कारण रती स्वतः देवराजवर प्रेम करू लागली होती. पण तिने नेहमीच तिच्या भावना स्वतःमध्ये दाबून ठेवल्या होत्या. देवराज रतीची कंबर सोडतो आणि तिचे हात चोळतो आणि धुवायला लागतो. आणि जेव्हा त्याला वाटते की सर्व काही ठीक आहे तेव्हा तो रतीचा चेहरा हातात धरतो आणि म्हणतो, होय, मी तुझ्यावर प्रेम करतो, आजपासून नाही तर 5 वर्षांपासून, जेव्हापासून मी तुला पहिल्यांदा पाहिलं आणि ते सगळं केलं तेव्हापासून. माझ्या आयुष्यात आलेली पहिली आणि शेवटची मुलगी तू आहेस. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला दुसऱ्या कुणासोबतच सहन करू शकत नाही, नाहीतर मला नाही माहीत मी काय करेल. आणि तो पुन्हा एकदा त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवतो आणि तिच्या ओठांची किस घेऊ लागतो आणि चावू लागतो. पूर्ण 25 मिनिटं जेव्हा रतीला श्वास घ्यायला त्रास होतो तोपर्यंत तो तिच्या ओठांवर आपली किस घेत होता. आणि तेवढ्यात अर्णवचा आवाज त्या दोघांच्या कानात येतो, जो वॉशरूमच्या आत येण्याचा आग्रह करत होता. पण बाहेर उभा असलेला आदित्य त्याला आत येऊ देत नव्हता. तो म्हणाला, अध्यक्ष साहेब आत आहेत, ते बाहेर येईपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही. अर्णवला वॉशरूमच्या आत जायचे होते, पण तो रतीला भेटायला आला होता. पण त्याला ती कुठेच दिसली नाही, म्हणून त्याने वॉशरूम वापरण्याचा विचार केला, पण ते जमले नाही, म्हणून मग तो वॉशरूमकडे बघून तिथून निघून गेला. तोच देवराजने पुन्हा एकदा रतीचे ओठ आपल्या ओठात पकडले होते आणि एका हाताने तिच्या कमरेला चोळत तिच्या ओठांची किस घेत होता. आणि मग तो तिच्या तोंडात जीभ घालतो आणि तिच्या तोंडाचा प्रत्येक कोपरा चाखू लागतो. रती जेव्हा झटपटायला लागते तेव्हा देवराजने रतीला सोडले. रती दीर्घ श्वास घेत होती. तिचे ओठ सुजले होते आणि लाल झाले होते, पण देवराजला रतीला सोडून जावेसे वाटत नव्हते. पण तो वॉशरूममध्ये जास्त वेळ राहू शकत नव्हता, म्हणून तो त्याचा फोन काढतो आणि कुणाला तरी कॉल करतो.
त्यानंतर 5 मिनिटांनी आदित्यने वॉशरूमचा दरवाजा ठोठावला. देवराजने दरवाजा उघडताच आदित्यने त्याला 2 बॅग दिल्या. त्यानंतर देवराज दरवाजा लॉक करतो आणि रतीकडे येतो आणि तिला तिचे कपडे देतो आणि म्हणतो, हे पहिले चेंज करून मग घरी जा आणि त्याच्याकडे नाही, आपण संध्याकाळी भेटू आणि तिचे कपडे बदलू लागतो. त्यामुळे रती किंचाळते आणि म्हणते, तू काय करतोयस? तेव्हा देवराज ओठांवर एक इव्हिल हसू आणत म्हणतो, तुला लाज का वाटते? तू असे ओरडत आहेस की मी कधी तुला कपड्याशिवाय पाहिलेच नाही. रती आणि देवराज दोघे वेगवेगळ्या वेळी वॉशरूममधून बाहेर पडतात. तथापि निघण्यापूर्वी देवराजने पुन्हा एकदा रतीच्या ओठांचे किस घेतले आणि तिच्या विस्कटलेल्या केसांना ठीक केले. रतीचा चेहरा यावेळी खूपच लाल झाला होता, त्यामुळे ती खूप गोंडस दिसत होती. काही वेळापूर्वी तिच्यासोबत काय झाले ते तिला समजत नव्हते. देवराजचं तिच्यावर खरंच प्रेम आहे का? हे स्वप्न तर नाही ना? तो माहिरा ठाकूरशी लग्न करणार नाही असे देवराजचे शब्द तिच्या कानात परत परत घुमत होते. पण ती खुश होण्याआधीच तिचा फोन वाजतो आणि ती बघते तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. आता तिच्या चेहऱ्यावर काहीच भाव दिसत नाही. आता ती आधीसारखी भोळीभाळी मासूम रती दिसत नव्हती, जी नेहमी घाबरलेली असायची. रती पटकन कॉल उचलते आणि सरळ उभी राहते. तेवढ्यात फोनच्या पलीकडून आवाज येतो, मिस BS, तुझे काम कुठे पोहोचले आहे? तेव्हा रती तिच्या कडक आणि थंड आवाजात त्या व्यक्तीशी बोलते. मी नुकतेच हे मिशन सुरू केले आहे, त्यामुळे काम पूर्ण होण्यास 1 वर्ष लागू शकेल. कारण तुम्हाला माहीत आहे की मी इथे आहे हे सामान्य लोक नाहीत आणि मी पुराव्याशिवाय कुणालाही या प्रकरणात ओढू शकत नाही. पाहूया पुढील भागात काय आहे हे नवीन प्रकरण. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.